नमस्कार, मी सोनाली. आजची रेसिपी आहे पात्रांनी मच्छी म्हणजे पानातली मच्छी आणि ती आहे पारसी रेसिपी. आता मी फिशला मॅरिनेट करून घेते ग्रीन पेस्ट, हळद आणि मिठाबरोबर. पारसी समाजात लग्न समारंभ आणि फेस्टिवल टाईममध्ये ही डिश बनवली जाते. आता मॅरिनेशन झालं आहे. आता आपण चटणी बनवून घेऊया. तर आपण घेणार आहोत खोबरं, मिंट लीव्स, ग्रीन चिली, आलं लसूण, कोथिंबीर, मीठ तसंच लिंबाचा रस. तर ह्याला आपण ग्राइंड करून घेऊया. आता या चटणीला आपण केळीच्या पानावर लावून त्याच्यावर फिश ठेवून केळीच्या पानात रॅप करून घेऊया. केळीचं पान वापरल्यामुळे आतलं फिश हे मॉइस्ट राहतं. आता मी ह्याला पॉकेटसारखं पॅक केलं आहे. आता दहा ते बारा मिनिटासाठी आपण ह्याला स्टीम करून घेऊया. स्टीम केल्यामुळे आणि विदाऊट ऑइल असल्यामुळे ही एक हेल्दी रेसिपी आहे. आपली डिश ही तयार झालेली आहे. अशाच टेस्टी रेसिपीसाठी अंदाज आपला आपल्याला सबस्क्राईब करा.